सुप्रभात मित्रांनो. आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही निघालो आहे कणेरी गावात वस्तीसाठी. नमस्कार, आम्ही अक्षय बाणे, अक्षय vlog zone YouTube चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. शिगम्याला असं बोलतात की वस्तीला खूप मजा येते आणि आमच्याकडे अशी परंपरा आहे की 1-2 दिवस वस्तीला जातात, म्हणजे दुसऱ्या गावात जातात. तर आज आम्ही आता सकाळी निघणार आहे 8 वाजता कणेरी गावात. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी धमाल मस्ती कणेरी गावातली दाखवणार आहे. चला तर मग भेटूया. चल बाय. सुजल कोण? दिगू काय आणि लोक आहेत. चल चला, निघालो आम्ही. आमचा टेम्पो आलाय, या टेम्पोहून आम्ही जाणार आहे. तो पताके घेऊन इलो.
टेम्पो पण पताका लावला.
मग काय ते तुम्हाला आता खेळाचं महत्त्व सांगते. बाई सांग जरा खेळाचं महत्त्व.
याचं म्हणजे हे कसं, हे पारंपरिक आमचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो. ज्या पूर्वजांनी कोणी हे जे निर्माण केलं ते आता आजपर्यंत आपण सांभाळलेलं आहे. आणि आज आपण तो एक होळीचा कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी धुलीवंदन झालं की आपण असा साज वगैरे करून देवीच्या नावाने निशाण करून आम्ही दुसऱ्या गावामध्ये जाणार. मग तिथं एखादी वस्ती करणार, जमलं तर दुसरी पण वस्ती करणार. आणि त्यानंतर आम्ही 5 दिवस हा एकच साज करून हा कार्यक्रम आम्ही हे करतो. त्यानंतर आमचं देवाचा नैवेद्य पोचतो हा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा होणार. आणि हे म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालापासूनच हे म्हणजे एक परंपरा आहे आणि ती आमच्या कोकणात चांगल्या प्रकारे आम्ही जपलेली आहोत. आणि आमची तरुण पिढीसुद्धा आता ह्या कलेकडे चांगल्या प्रकारे साथ देतात. आणि ह्या वाडीतून त्या वाडीत, त्या वाडीतून आपण जसा जोगवा मागतो त्या पद्धतीने ही पद्धत आहे. आणि हे कसं, हे वातावरण एक निर्मिती अशी होते की सर्वांना उत्साह येतो. म्हणजे आजच्या या युगामध्ये काही तरुण पिढी वेगवेगळ्या माध्यमात जिकडे तिकडे भरकटलेली असताना देखील सुद्धा ह्या धार्मिक क्षेत्राकडे चांगल्या प्रकारे त्यांचं लक्ष आहे. आणि आपण दुसऱ्या वाडीत गेल्यानंतर त्या वाडीतसुद्धा ह्या आमच्या खेळगड्यांची उठाबस म्हणजे जेवण खाणं हे सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली जात असते आणि सर्वांना याची आपुलकी आहे. ठीक आहे.
जमलं किडी तू? जेवलो आणि झोपलो. सगळेजण झोपले आहेत. एक एक बघा.
ते ना स्वतःच मोबाईल आणला घरी जाऊन आमका.
अरे हो, पण तो आपण घ्यायचो ना.
काय आला?
अहो, ते ना स्वतःचा मोबाईल आणला घरना जाऊन.
त्याला सांगायचं आम्हाला व्हॉट्सअप हे कर.
सगळे जेवण पडले आहेत आता. एक एक बघा. हा, इकडे एक एक बाकी जण खाली गेले आहेत.
उठा तिथे कपडे बाहेर चला चला उठा. पुढे नको, मी इथे आहे. चला एवढं रे, चला कपडे घ्या. अरे कपडे घालायला या चला. हे बाणे कंपनी, चला तुम्ही कपडे करताय ना, साडीवाले लुगडे लुगडे घ्या. चला चला चल तू ये.
किती हॉटस्पॉट यूज केलं रे?
काय नाही.
मग
स्टेटस बघतोय.
बाबू भाई कुठे चालला?
असे का चालत चाललो आपण सांग?
वस्तीक चालला आता.
पण असे का चालत?
काय मला काय माहित, तू सांग.
सांगू?
हां.
आमका लेट झाला
म्हणून.
हा, खाली शॉर्टकट होतो बट रान वाट आहे.
अच्छा.
म्हणून मेन रोडने चालत चालत.
काय वाटतं जे मोबाईल का नेटवर्क नाही, मग कसा वाटला जरा आजचा दिवस?
एकदम सुखी शांत.
मुंबईपेक्षा बरा.
मग काय.
आहे का मित्रांनो, सकाळी आम्ही गेलो होतो शेडे गावामध्ये आणि आता आलो आम्ही रात्रीच्या वस्तीला कणेरी गावामध्ये. तर आता जेवण बिवून जरा खाली रावण मारायला आलो शतपावली करायला. खाली नदीवरती आलो आहे जरा बघू म्हटला. तर रात्री ते काका आले होते सोडायला. जेटी खाली इकडे या. इकडे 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 या साईड का चल, या साईड का चल.
चल दे बॅटरी दे.
गेलो नेटवर्क मेले.
दे.
मित्रांनो, सकाळी 8 वाजल्यापासून कापड खेळ दमून आता झोपले आहेत बघा. एक एक झोपले आहेत, पण सकाळी उठायचं 4 वाजता. हे खूप दमले आहेत बुवा आमचे गाणे म्हणून म्हणून. आम्ही पण चाल
गेला होता.
हा या साईड काय बाबू, या साईड काय मग बाबू, तू ह्या साईडला ये.
भावाच्या फिलिंग संपली.
हय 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 बबन हय.
ते आम्हाला ह्याने आंघोळीसाठी आमची तयारी करून ठेवली आहे, पाणी वगैरे तापून. हे बघा, एक मोठाच्या मोठा टोप सगळ्यांसाठी एकत्रच पाणी. हे बघा, वाफा येत आहेत. चांगली सोय केली रात्रीपासून जेवणापासून ते सकाळपर्यंत आंघोळीपर्यंत. हे बघा गावाला. होय. प्रतीक बाणे, सिद्धू भाऊ, अक्षय बाणे आणि परत झोपलेले आपले अतुल साहेब. तर मंडळी आपली उठायला लागली आहे. हा बघा, हा आहे आपला प्रणय भाऊ, प्रणय भाऊ. बाकी आपले गावकर प्रशांत साहेब.
एक टोपी माझी सुचल आंघोळीक.
बघ पाणी तापलंय.
तापलेला जा.
तू केलं आंघोळ?
मग माझे
कशा कमी आंघोळ?
बॅग पॅक करतोय मी.
ते नको धायता दिसता बघ आयता.
काय आलं आता? फोटो सकाळ सकाळ काढतो.
आंघोळ झाली?
हा, तुला काय वाटतं शिकायला लावला म्हणून.
जातोय मी जरा आंघोळ. काय म्हणतो, लवकर उठला?
तुम्ही इथे झोपला होता काय?
आम्ही इकडे झोपला बाबा. मजा आली?
हो, मजा आली.
याचं काय करतो आता?
हा, याचं काय करू आता?
याचं काय करतो?
आता
फोटो, अरे माझं असंच काढून हसतील लोक.
काय फोटो नाही काढायचा?
फोटो काढले तर हसतील.
दोन शब्द बोला.
काय मग झोप झाली पूर्ण?
काय काय बोलायचं आहे?
झोप झाली काय पूर्ण?
काल झोपला?
झोपलो, इथे झोपलो व्यवस्थित मस्तपैकी. नंतर आपण बोलूया.
ठीक आहे,
काय बोलूया?
नंतर बोलूया शिगम्याचं.
ठीक आहे. चालेल. काय मग
हा, काय?
झाली झोप पूर्ण?
हा, झाले.
तुम्ही काय झोपला होता?
तिकडे काळामध्ये.
खय तिकडे? मग ह्यो आतमध्ये किती यायलं?
ते तोंडातनं सुपारी बाहेर काढतात.
त्यांना त्यांना बाहेर ठेवला.
बबन लाजतं की त्या तुका सांगत ना आतमध्ये ये म्हणून झोपत.
अरे हो, घाबरलो मेले.
बाहेरच झोपलाय का?
हो, मध्येच उठलो आम्ही तिला म्हणून
हा, तिकडे जात त्याच्याकडे जा, त्याच्याकडे.
पाणी गेला पण
काय गेलं? खातो बबन. झाली झोप पूर्ण?
झाली झाली, झोप पूर्ण झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपण निघायचं आहे. सर्वांनी नाश्ता वगैरे करून तयारी करून घ्या.
काय म्हणतो? नाश्ता बनवता वहिनी.
हा.
काय म्हणतो बरं, झोप झाली पूर्ण? तू काय झोपलेलं माळ्यावर?
हो.
कोण कोण डिगू या?
हा, डिकू खाली.
अमित काय म्हणतो?
काय? अरे आता पोटात टाकू काय नाही
बनवता कांदे बनवता, कांदे बनवता.
का? तिकडे नाश्ता चाललाय, नाश्ता चाललाय तर
पंताकडे जा.
कपडे नको.
पंताकडे जा.
हे यांचं काय?
ह्या काय खात? खय गेले? हा बघा, वहिनी कांदेपोहे बनवतात आमच्यासाठी.
एक कप घ्या, चहा घ्या.
किती पितं चहा आहे?
हा देते.
मस्त आहे.
पिऊ दे, पिऊ दे. मस्त आहे.
हो.
पी तू चहा, देते मी करून. म्हणजे मला येते ना चहा
हा,
येते चांगली होते.
करायला, म्हणजे मला येते ना चहा करायला.
मग विषय काय?
त्या दुसऱ्या एक काकी कुठे गेल्या?
ती गेली घरी. घरी गेली, घरी गेली.
हे बघा, हे खेळण्यासाठी नाश्ता आहेत कांदे पोहे आता.
जेवण पण मस्त होतं काल.
होय ना?
हा, रात्री जेवण मस्त होतं.
हा, आता दुपारी पण जेवायचंय, दुपारी पण जेवण करायचं.
इथेच आहे?
हो हो, इथेच.
मग काका कुठे गेले तिकडे खेळायसोबत?
काका देवाच्या गोठणाला. पण बरं वाटलं तुम्ही आलात पण आम्हाला. होय.
हा, आम्हाला पण मजा आली.
होय ना, असेच या त्या आमच्याकडे.
हो, आता पुढल्या वर्षी.
या तुम्ही बिनधास्त. ते खोबरं घ्या, टाकू त्याच्यात, टाकलंय मी.
हा, असंच वरती थोडंसं टाका.
बस झाला.
बस झालं, बस झालं.
चहा देऊ ना, त्या पोह्यांबरोबरच घेतील ना?
थांबा, आधी आधी हे खाऊ दे थोडंसं.
प्याले ना मग अशी.
नाही नाही, चहा आहे, पिऊ देत. <laughs> अरे चहा पोह्यांबरोबर चहा हो. पिऊ देत, पिऊ देत.
वाडा भरपूर आहेत, ते संपून टाकायचे. तुम्ही जरा जरासं देऊ नका. द्या द्या तुम्ही खाऊ दे ते संपूर्ण, परत कोणाला खाणार नाही. तुम्ही खा.
भरपूर आहे. निघू लागले. सख्या घे गाणी म्हणायची होती बरोबर. हा, चहा आणतोय.
चहा आणता.
चहा आता होत आहे, चहा झाली. हा, आली चहा.
आता बघा चायवर.
लाजू नका, हात टोपत
हा, इथं ठेवा, इथं ठेवा.
नाही आता चायवर जातो तो.
आहेत आहेत, भरपूर आहेत.
मी चहा देते. संपून टाका.
काय मजा म्हणजे मस्तपैकी पंखो होतो, मस्तपैकी झोपला. सकाळी नाश्ता काय मेंदू वडा चहा खाली.
कसे आमच्या कांदे पोहे खाल्ल्यास?
खय आमका बोलू होतास तुम्ही येवचा होता.
होय. आमचं मस्तीच जेव्हा सिरियसली नाही.
जय देवा गजानना गजानना आरती लंबोदरा. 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 पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत गणेश देवाला, पहिली आरत गणेश देवाला, पहिली आरत गणेश देवाला, पहिली आरत गणेश देवाला. जय देवा गजानना गजानना आरती लंबोदरा. जय देवा गजानना गजानना आरती लंबोदरा. दुसरी आरत करू कोणाला, दुसरी आरत करू कोणाला, दुसरी आरत करू कोणाला, दुसरी आरत करू कोणाला, दुसरी आरत केशवा देवाला, दुसरी आरत केशवा देवाला, दुसरी आरत
च्या वतीनं तुमचं एक आम्ही श्रीफळ देऊन स्वागत करतो आहोत.
तुम्ही पंचायत समितीमध्ये काम करता, खरोखर अभिनंदन.
नाही नाही,
चांगलं आहे ते.
तिकडे बघा जरा.
सगळ्यांची आणि आपण या ठिकाणी आता आलो तसे आपण परत येऊ.
आनंदाने या, आम्ही सगळी सेवा करू.
एक मिनिट उभे राहा, जरा फोटो घे बरोबर.
मित्रांनो, आमचा मुक्काम संपला आता. 2 दिवसाची सुट्टी संपली. जायचं तर मन नाही मुंबईला, पण आमची आता बस आहे 4 वाजता, तर आम्ही आता चाललो या कणेरी गावातून. पण इकडची लोकं खूप चांगली, खूप म्हणजे खूपच. म्हणजे जे देवखेळे घरी येतात त्यांची अगदी फॅमिली जशी असते तशी त्यांनी सेवा केली आहे. आणि आम्ही थांबलो होते ते सुनील कनेरीकर यांचं घर. तिकडची माणसं खूप चांगली. रात्री जेवण, सकाळी नाश्ता, आता दुपारचं जेवण त्यांच्याकडेच आहे. पण आम्ही निघालो आहे आता.